जय हिंद, जय भारत. आज एक फार वाईट दिवस आहे महाराष्ट्रवासियासाठी, कारण आमचा एक पैलवान ज्याचं नाव होतं जय दीपक कुंभार, वय वर्ष 15, गावाचं नाव मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. तो मुलगा आज प्रॅक्टिस करताना अचानक प्रॅक्टिस थांबलं आणि प्रॅक्टिस थांबल्यानंतर साईडला जाऊन बसला. त्या ठिकाणीच त्याला अटॅक आला आणि जाग्यावरती खलास झाला, संपून गेला. ही जी दुःखद घटना घडली याच्याबद्दल मला त्यांच्या परिवाराविषयी संवेदना आहेत आणि मी त्याला श्रद्धांजलीही वाहतो. पण महाराष्ट्रातल्या सर्व कोचेसना आणि पैलवानांना मी एक छोटंसं जाता जाता आव्हान करतो की ह्या घटना गेल्या वर्षामध्ये जवळजवळ 5 ते 6 घडल्या. या वर्षी एक आता ही घटना घडली, तर ही घटना अशी घडते का याच्यावर चिंतन होणं गरजेचं आहे. यामध्ये मुलांचा डाईट व्यवस्थित आहे का, त्यांची झोप व्यवस्थित आहे का, त्याचबरोबर त्यांचं प्रॅक्टिस व्यवस्थित आहे का हे बघणं गरजेचं आहे. आपले पहिले हिंद केसरी श्रीपती खंचनाळे झालेत, गणपती आंधळकर झालेत, मारुती माने झालेत, आपले दीनानाथ अण्णा झालेत. यांच्यावेळी जो त्यांचा डाईट होता तो डाईट हेवी होता, पण त्याच्याबरोबर त्यांचा हेवी व्यायाम पण होता. आज आमचा हेवी व्यायाम आहे का? त्याचबरोबर आम्ही डाईट खाताना प्रोटीन खातो का, म्हणजे पावडर वगैरे खातो का, आणि ती पावडर खाल्ल्यानं आपल्या शरीराला काय काय होऊ शकतं? कारण जे नॅचरल दुधामध्ये जी ताकद आहे ती पावडरमध्ये ताकद असेल असंच नाही आहे. ती त्याच्यापेक्षा जास्त सुद्धा ताकद असू शकते, त्याच्यापेक्षा कमी सुद्धा ताकद असू शकते. त्याचबरोबर जे इंजेक्शन वगैरे घेण्याची जी पद्धत आहे, म्हणजे काय जे ड्रग्ज आहेत, म्हणजे गोळ्या जर आपण साध्या डोकेदुखीच्या खाल्ल्या तर त्यामध्ये सुद्धा ड्रग्ज आहे. त्याचबरोबर आपण जे छोटी मोठ्या आजारपणाचे इंजेक्शन घेतो त्यामध्ये सुद्धा ड्रग्ज असते. ती इंजेक्शन घेताना आपण त्याची पूर्ण काळजी घेतो का? जर एखाद्या प्लेयरने इंजेक्शन घेतलं तर त्यानंतर त्याला व्यायाम त्वरित करून चालत नाही. त्याचबरोबर जास्त प्रमाणात जर व्यायाम केला तरी सुद्धा आपणाला शारीरिक कष्ट होण्याची शक्यता आहे, तुमची तब्येत बिघडण्याची शक्यता आहे. अशा घटना ह्या वारंवार घडत आहेत, प्रत्येक क्षेत्रातल्या प्लेयर बरोबर घडत आहेत. या फक्त कुस्ती पुरत्या मर्यादित नाही, तर हे जिम्नॅस्टिकवाले प्लेयर सुद्धा यामध्ये धारातीर्थ पडताना आपल्याला दिसत आहे. ही दुर्दैवी गोष्ट आहे. या जगामध्ये सर्वात मोठं दुःख जर कुठलं असेल तर आई वडिलांच्या देखत मुलाचा मृत्यू हे सगळ्यात मोठं दुःख आहे. आणि आज हे दुःख होताना आपल्याला दिसतं आहे की फार मोठी दुर्दैवी घटना आहे. आज महाराष्ट्रातून एक हिरा निघून गेला जो येणाऱ्या काळात भावी महाराष्ट्र केसरी झाला असता. दिसायला एकदम सुंदर देखना पैलवान, उलटी उडी मारली, त्याची उडी मारताना जर त्याला बघितलं तर हृदयात भरणारा पैलवान जो भविष्यात येणाऱ्या काळात महाराष्ट्र केसरी झाला असता, तो मुलगा आज आपल्याला सोडून गेलेला आहे. वय वर्ष 15 आहे.
त्या मुलाला मी श्रद्धांजली तर वाहतच आहे, पण खेळाडूंना मी एवढं सांगत आहे की आपण आपली स्वतःची काळजी घेतली पाहिजे, मोबाईलचा वापर कमी केला पाहिजे. आपल्या सर्वांना वाटतं की मोबाईलमुळे काही होत नाही, पण ॲक्च्युली त्याचं कारण ते सुद्धा आहे की मोबाईलमुळे तुमची जागण्याची क्षमता वाढते, जागता तुम्ही जास्त, त्यामुळे तुम्हाला पूर्ण झोप मिळत नाही आणि पूर्ण झोप जर नाही मिळाली तर सकाळी व्यायाम करताना तुम्हाला त्रास होण्याची शक्यता जास्त आहे. अशा अडचणी त्यामध्ये भरपूर असतात. तर ह्यासाठी सर्व खेळाडूंना माझं एवढंच आव्हान आहे की तुम्ही तुमची काळजी घ्या, तुम्ही स्वतःला तंदुरुस्त ठेवण्याचा प्रयत्न करा, तुम्ही सदैव गुरुचा आदर करा आणि गुरुच्या जे काही इन्फॉर्मेशन असते, काही गोष्टी सांगतात त्याची गोष्ट तुम्ही लक्षात घ्या आणि त्याच्यावर अंमलबजावणी करा, म्हणजे तुम्ही आजारी पडणार नाही, तुम्हाला येणाऱ्या इजा होणार नाहीत. हे गोष्ट जरी छोटी असली तरी फार मोठी आहे. त्याचबरोबर जाता जाता मी एक एवढं सांगेन, प्रत्येक खेळाडूनं एक इन्शुरन्स करणं गरजेचं आहे. ह्या गोष्टीचा वाईट पद्धतीने विचार करू नका, चांगल्या पद्धतीने विचार करा. इन्शुरन्स का म्हणतोय? एखादा गरीब खेळाडू एखाद्या कोल्हापूरच्या एका तालमीत खेळायला जातो आणि अचानक खेळत असताना त्याचा लिगामेंट खराब होतो, लिगामेंटला इजा होते, तो आजारी पडतो आणि दवाखान्यात ॲडमिट होतो, त्याला 5 लाख रुपये खर्च येतो आणि तो कायमचा अधू होऊन जातो. त्यावेळी त्याचा 5 लाख रुपये खर्च करायची त्याच्या आई वडिलांची कुवत नसते, ते 20 गुंठ रान विकतात आणि त्या खेळाडूला तंदुरुस्त करण्यासाठी किंवा त्याचं पायाचं ऑपरेशन करण्याचा प्रयत्न करतात. तर याच वेळी जर 10,000 रुपयाचा इन्शुरन्स तुम्ही काढला असेल आणि तो इन्शुरन्स जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला कुठल्याही पद्धतीचा पैसा दवाखान्यात भरावा लागणार नाही आणि तुमचा मुलगा तंदुरुस्त होणार. तर प्रत्येक पैलवानाला माझं आव्हान आहे की आपण इन्शुरन्स जरूर करा. वर्षातून फक्त 2 कुस्त्या जर इन्शुरन्ससाठी खेळल्या 5-5 हजार रुपयाच्या तरी तुमचा इन्शुरन्स होऊन जातो. त्यामुळे तुम्हाला घरातून पैसे मागायची सुद्धा गरज पडणार नाही. वर्षातून 2 कुस्त्या आपण फक्त आपल्या इन्शुरन्ससाठी करायच्या आहेत आणि सर्व खेळाडूंनी आपला इन्शुरन्स उतरण्याचा प्रयत्न करायचा आहे, एवढे मी तुम्हाला आव्हान करतो. आणि जाता जाता परत एकदा जय दीपक कुंभार जो विद्यार्थी जो आपल्यातून निघून गेलेला आहे त्या पैलवानाची उणीव तर सदैव महाराष्ट्राला भासेलच भासेल. दिसायला देखणा असणारा, वय वर्ष 16 असणारा, गावाचं नाव मलवडी, तालुका मान आणि जिल्हा सातारा असणारा हा पैलवान आज आपल्यातून निघून गेला. ही सगळ्यात मोठी दुर्दैवी घटना आहे. तर मी त्याच्या परिवाराला संवेदना तर व्यक्त करतोच आणि जाता जाता त्या मुलाला श्रद्धांजली देतो आणि अशा गोष्टी ज्या घडतायत याच्यावर सर्व लोकांनी चिंतन करावं एवढं आव्हान करतो आणि मी इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत.